दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव तालुक्यात नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त आहे. त्यातच नांदगावमध्ये स्मशानभूमीची दुरवस्था झाली आहे. नांदगाव तालुक्यात स्मशानभूमीत लाईट नसल्याने नागरिकांचे हाल होत आहे. त्याचबरोबर पुरेशी आसन व्यवस्था नाही, पाण्याची सोय नाही, अशा अनेक सुविधांचा अभाव नांदगाव स्मशानभूमीत पाहायला मिळतोय. नांदगाव येथे अंत्यविधीसाठी आलेले सगळे सोयरे त्याचबरोबर नातेवाईक स्मशानभूमीत अंधार असल्याने चाचपडत मोबाईलच्या बॅटरीत अंत्यविधीला उपस्थित राहतात. त्याचबरोबर स्मशानभूमीत स्वच्छता देखील होत नसल्याने नागरिक त्रस्त आहे. स्मशानभूमीत कोणत्याही सोयी सुविधा नसल्याने नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे. स्मशानभूमीत जाताना रोडवर लावण्यात आलेले पथदीप देखील चोरट्यांनी कापून नेले, तरी देखील या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल नाही. अशी गंभीर अवस्था नांदगाव येथील मुख्य स्मशानभूमीत असल्याने नांदगावकर त्रस्त आहे. त्यामुळे आता या परिस्थितीत काही सुधारणा होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गणेश केदारे, दक्ष न्यूज, नांदगाव.